shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आणि आज शेवटचा श्रावण सोमवार सुद्धा आहे. यावर्षी श्रावण महिन्याला अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो आलेला होता, कारण श्रावण महिन्याची सुरुवात ही सुद्धा श्रावण सोमवारपासूनच झाली होती आणि या श्रावण महिन्याचा शेवट सुद्धा श्रावण सोमवारनीच होत आहे. यामुळे या श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. आज शेवटचा श्रावण सोमवार आणि सोमवती अमावस्या सुद्धा आहे. जेव्हा amavsya ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तसेच या अमावस्येला pithoriamavsya, दर्शी अमावस्या, shrawanamavsya असे अनेक नावांनी ओळखले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये amavsya तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. त्यामध्ये shrawanamavsya ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवल्याने पितृदोषापासून निर्माण होणाऱ्या समस्या या दूर होतात. त्याचबरोबर या पिठोरी अमावस्येच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया व्रत करत असतात. हे व्रत केल्याने मुलाबाळांचं कल्याण होतं आणि तसेच हे व्रत करून माता पार्वतीची पूजा करत असतात. माता पार्वतीची पूजा करून अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करत असतात. या दिवशी व्रत करायला विशेष महत्त्व दिलं जातं. तसेच हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज सर्वात मोठी श्रावण पिठोरी अमावस्या आहे. या दिवशी आपल्याला संध्याकाळी घरातून अशी एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य, इडापिडा, नकारात्मकता, पितृदोष हा संपूर्णपणे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण ही जी amavsya आहे तर ही amavsya उद्या 3 सप्टेंबरला सकाळी 7:26 समाप्ती होणार आहे. यामुळे हा उपाय तुम्ही आज रात्री 12 12:30 वाजेपर्यंत कधीही करू शकता.
आता हा उपाय घरामध्ये का करायचा आहे? पहा, प्रत्येकाच्या घरामध्ये थोड्याफार अडचणी या असतातच. अगदी माझ्यापासून ते तुमच्या घरापर्यंत प्रत्येकाच्या घरामध्ये छोट्या मोठ्या अडचणी या येतच असतात आणि बऱ्याच वेळा या अडचणी येतात तर या अडचणीचं कारण जे आहे तर ते आपल्याला समजत नाही. बऱ्याच वेळा घरामधला वास्तुदोष असतो, पितृदोष असतो किंवा घराला काही वाईट नजर लागलेली असते किंवा घरामध्ये काहीतरी नकारात्मकता असते, परंतु याचं कारण जे आहे तर ते आपल्याला बऱ्याच वेळा समजत नाही. आणि यामुळे जर आपण काही प्रभावी उपाय जर आपण विशेष स्थितीवरती आपल्या घरामध्ये करत राहिलो तर नक्कीच ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतात. जर घराला पितृदोष लागलेला असेल तर घरामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येतात. घरामध्ये बघा कधीच पैसा टिकत नाही. घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु तो कोणत्या ना कोणत्या कारणातून पुन्हा निघून जातो, कारण आपले पितृ हे आपल्यावरती नाराज असतात. त्याचबरोबर घरामध्ये सतत वाद होत असतात, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडणं होत असतात आणि ही भांडणं खूप टोकाला जाऊन सुद्धा पोहोचत असतात. यामुळे कुटुंबामध्ये कधीही एकोपा राहत नाही. तसेच घरामध्ये बघा मुलांची प्रगती होत नाही, मुलं खूप हट्टीपणा करतात. तसेच घरामधली मोठी मुलं असतात, अगदी शिकलेले असतात, लग्नाच्या वयाचे असतात, परंतु त्यांचा विवाह जो आहे तर तो जुळत नाही. विवाह जुळणीमध्ये अनेक प्रकारच्या समस्या येतात, कुंडलीमध्ये दोष सांगितले जातात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो आज करणार आहेत. हा उपाय तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सायंकाळी 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये एक दिवा हा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. त्याचबरोबर तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत. अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळांना खूप महत्त्व दिलं जातं. काळे तीळ हे पितृदोष दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जातात. तसेच नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी सुद्धा काळ्या तिळाचा वापर जो आहे तर तो केला जातो. म्हणून चिमूटभर काळे तीळ जे आहे तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. यानंतर ना 5 फुलाच्या अखंड लवंगा ज्या असतात तर त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तसेच जर तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर अगदी चिमूटभर पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरीसुद्धा घेऊ शकता. यानंतर ना एक चिमूटभर खडे मीठ जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. सोबतच तुम्हाला 7 लाल मिरच्या ज्या असतात तर त्या लाल मिरच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि यानंतर ना या सगळ्या वस्तू आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायच्या आहेत.
घरामध्ये लहान मुलं असेल तर त्यांच्यावरून अवश्य तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. यामुळे मुलांचा हट्टीपणा, तापटपणा, चिडचिडेपणा कमी होतो. मुलांना लागलेली नजर जी आहे तर ती निघून जाते. यामुळे मुलांचे अनेक दोष हे नष्ट होतात. तसेच घरामध्ये एखादी मोठी आजारी व्यक्ती असेल किंवा मुलं असेल तर त्यांच्यावरून सुद्धा तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर घरामध्ये इतर सदस्य असतात, काही व्यक्ती अशा असतात की अगदी छोट्या गोष्टीवरनं सुद्धा चिडचिड करतात किंवा भांडणं करतात, तर अशा व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. हे उतारा करत असताना shreeswamisamarth shreeswamisamarth या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे किंवा जय राम श्री राम जय जय राम हा मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर या वस्तू तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. हा उतारा जेव्हा तुम्ही करत असणार आहे तेव्हा तुम्हाला इतर कोणाशीही बोलायचं नाहीत, अगदी शांततेमध्ये तुम्हाला हा उतारा करायचा आहे. यानंतर या वस्तू तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायच्या आहेत आणि घराच्या बाहेर तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायच्या आहेत. फेकताना कुणाच्या घरावर, कुणाच्या अंगणात फेकू नका. तसेच या वस्तू फेकल्यानंतर ना तुम्हाला मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हातपाय धुवून तुमची जी कामं आहेत तर ती कामं तुम्हाला करायची आहेत. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला आज या पिठोरी अमावस्येच्या दिवशी नक्की करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील इडापिडा, नकारात्मकता, दरिद्री नष्ट होऊन कुटुंबाची प्रगती होते. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी अजून एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपायसुद्धा घरातल्या अडचणी दूर होण्यासाठी अत्यंत प्रभावी मानल्या जातात. तुम्हाला काय करायचं आहे, एक लिंबू घ्यायचा आहे. हा लिंबू आपल्या देवघरामध्ये काही वेळासाठी ठेवायचा आहे. अगदी तुम्ही 1 तास हा लिंबू ठेवू शकता. यानंतर ना सायंकाळी तुम्हाला काय करायचं आहे, ती लिंबू देवघरामधून उचलायचा आहे आणि आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. मधोमध लिंबू हा तुम्हाला कट करायचा आहे आणि यानंतर ना त्या प्रत्येक लिंबामध्ये तुम्हाला 5-5 लवंगा ज्या आहेत तर त्या खोचायच्या आहेत. लवंग खोचताना फुलं वरच्या साईडला येतील अशा पद्धतीने प्रत्येक साईडला तुम्हाला 5-5 लवंगा ज्या आहेत तर त्या खोचायच्या आहेत आणि हा लिंबू घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर ना आपल्याला एका जाग्यावरती उभं राहून त्या 2 लिंबाच्या खापा ज्या आहेत तर ते एक पुढच्या साईडने आणि एक डोक्यावरून मागच्या साईडने तुम्हाला फेकून द्यायचं आहे आणि घरी यायचं आहे. हा लिंबू जेव्हा तुम्ही फेकशाल तेव्हा कुठे पडला, कसा पडला हे तुम्हाला तिथे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला लिंबू फेकून हे घरी यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपायसुद्धा तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.